आदिवासींना हलक्यात घेऊ नका, पोलिसांच्या कारवाईवर शहाद्यात आदिवासी बांधव आक्रमक. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना वारंवार विनाकारण ताब्यात घेतल्याच्या निषेधार्थ शहादा तालुक्यातील आदिवासी बांधवांनी पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. आदिवासींना हलक्यात घेऊ नका, आमच्या जातवर उतरायला आम्हाला वेळ लागणार नाही, असा कडक इशारा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. सुशीलकुमार पावरा हे भ्रष्टाचार आणि अत्याचाराविरोधात आवाज उठवतात, म्हणून पोलीस त्यांना विना नोटीस रात्री अपरात्री घरात घुसून उचलून नेतात, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. संविधानाच्या मार्गाने लढणाऱ्या सुशिक्षित माणसाला पोलीस त्रास देत असतील तर मुलांना शिकवून उपयोग काय? त्याऐवजी त्यांना गुंड बनवले तरच सरकार घाबरेल का, अशी उद्विग्न प्रतिक्रिया बांधवांनी व्यक्त केली. चार पाच वर्षाच्या मुलींवरील अत्याचार असो वा जय वळवी हत्या प्रकरण, या विषयावर बोलणाऱ्या नेतृत्वाचा आवाज दाबला जात असल्याची भावना समाजात आहे. शहादा पोलीस नेहमीच आदिवासींच्या तक्रारी दाबून टाकतात. पोलिसांनी आपली कार्यपद्धती न सुधारल्यास मोठा उठाव करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आम्ही चांगल्याला चांगले आहोत, पण अन्याय झाल्यास गप्प बसणार नाही, असे म्हणत आदिवासी बांधवांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर तीव्र निषेध नोंदवला आहे.
जय आदिवासी, जय बिरसा. तुम्हाला आदिवासी समाजला एकच सांगा ना, वो तो पोलीसवाला सुशील कुमार पावराला जवळ तवय उचलेला जात. आता ना वारंट काढत ना काही, डाय जवळ येतो उचलेला जात. रात ना टाइम ना दखत ना काय ना, अकरा होत का बारा होत तवय उचलेला जात. मग सुशील कुमार पावराना असे काही गलती करेल राहता तो त्याला जवळ तवय उचलेला जात. सुशील कुमार पावराने एकच गलती तो तो आदिवासीने हमेशा साथ उभा राहिला नाही. कोणता का मॅटर होय ना, ग्रामपंचायत ना असो, जिल्हा परिषद ना असो किंवा नगरपालिका ना असो, तर बांधकाम विभाग ना असो, प्रत्येक कामला सुशील कुमार पावरा सर तर तो कामला अडथळा निर्माण करी ना. कशा तेव्हा भ्रष्टाचार वैर नाही, तर मग वारंवार भ्रष्टाचार रोका नाही गलत आहे का? तर मग आईच भ्रष्टाचार रो रोक सुशील कुमार पावरा सर, तर त्याला वारंवार उचलेला जात. मग आदिवासीवर जो अन्याय वैर ना याला दखणार कोणी नाही. मग तो जे आपला वाली, तर आज बिरसा मुंडा जागावर आपला सुशील कुमार पावरा सरज तर बिरसा मुंडा जागा धरेल. तर मग जर वारंवार जर बे सुशील कुमार पावरा सर जर उचलेलं जाईल तर मग यानंतर अश असे शिक्षण करेल माणूसला जर वारंवार लय जाईल, मग आपण पोरीला शिकाडवा का मग गुंड बनाडवा? तो जर संविधान हिसाबतीन जर चालीस नाही बी तेवर कारवाई करत होई तर काय मतलब आहे मग शाळा शिकाडी ना पोरेला? मा शाळा ना शिकाडा ना, आता आदिवासी ना पोरेला गुंड शिक गुंड बनाना पडी तर या सरकार बे आदिवासीला आदिवासीला म्हणजे काय ना समजी राहणार हलकाम लिहिलं नाही. तर.
आम्हाला एकच सांगा ना पोलीस प्रशासनला, तर आम्ही चांगला वाजता चांगला येत ना वाईटला वाईट बी येत. तुम्ही चांगला काम करा, आम्ही तुम्हाला फुलस ना माला टाकूत ना. जर गलत काम करशात तर मग आम्हाला आमने जातो उतरायला काय टाइम ना लागाव. जय आदिवासी, जय बिरसा, जय संविधान.
जय जय जवान.